नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर बघा, ही आज मला अशी शेंडी लावली आहे बघा, मला मसराकडे लावलं या. माझी शेरडन म्हैस घेऊन मी आलती पुढं का मागणं आणून मसरं घालवले ती. नवरा आला अजून संग सांगायला, राहू दे राख आजच्या दिवस आणि त्याला नेतो दगड काढायला. आणि कुठं गेल्या ते वर इकडं शेताकडं दगड येचायला गेल्या ते घेऊन भावाला. मग आता कुणा काय करते ती काय नाही ती. बघा माझी शेरड तिकडे कशी खाते ती, वाला मारत का झाडावर. दिसली का? माळाला इकडे मी घेऊन आलती त्यांच्या मसराच्या आधी मी म्हैस आणि शेरड घेऊन आली तर मागणं आणून घालवली ती. काही नाही बी म्हणा ना मी गटीक बरं यायचं म्हणून हो का ही आता तर ही इतकी मोठी मसर आणली म्हणल्यावर लगीन हे बी येत नाही ती. बारकी बाटली आणली हो का ह्याच्यात मी वायरच्या पिशवीत. आणि हो का ही म्हैस आहे माझी, दिसली का? ही मधली म्हैस आहे का ती माझी म्हैस आहे बघा. मी हिंडवते 2-1 तास, 1-2 तास घरला पाणी पाजून नेते बसायला रोज फिरायला. तर आणि म्हैस आहे अजून 1.25 महिना झाला नाही तिला. हिंडते ती आता काय करायचं आता मला लावली शेंडी चांगलीच ह्यानी. धुरं मी ठेवून आली एका तर पुन्हा जायचंय, मग जा गेल्यावर पुन्हा धुया येईल म्हणून. आणि हो का हे असं केलं ह्यांनी, चांगली शेंडी लावली मला. मी मोबाईल सध्या घरी ठेवून आलती, नवरा मागणं मोबाईल आणि बिबाईल आणि घेऊन मसरं घालवायला दोघं जण भाऊ भाऊ. आता काय करायचं, नाही बी म्हणा ना लगेच वर दीर म्हणतो मी एक दिवशी राखली नाही का तुझी शिळी शेरड म्हैस. आता काय करायचं, जाऊ दे आता. गेलं आजचा दिवस राखली म्हणजे यांचं उसणं पिटलं म्हणा येईल. कधी बी झालं तर आपलं उसणंच असतंय व लोकांचं काय बी करून घ्यायचं म्हणजे उसणंच असतंय. हाय ती आता इकडे हिंडते ती, या माळाला आणली ती मस्त हिंडवायला. ही हो का इकडे असा हे पटा तळ्यापर्यंत हे असंच रान घेतलंय, चारायला घेतलंय एकात. आमच्याकडून घेतलं त्यातलं पैसे. हे तुमची मसर लय आहे ती द्या म्हणला होता पैसे, तर आमची एक म्हैस आणि 2 शेरडे येते ती म्हणून आमच्याकडून पैसे घेतले ते. अजून काय सगळं दिलं नाही तर त्या मालकाला पैसे निमार्द राहिलं, पण त्यातलं बी घेतलं की निमार्द आमच्याकडूनच. हे रस्ता आहे इथला. ओ तिकडं लांब पतूर जाचा ना. मसरासनी होन हालीन म्हणलेलं सुद्धा समज नाही. सवय म्हटली माझी मसराची बात आहे. आता त्यांची ती राखते ती नवरा बायको करते ती. माझ्या शर्टासनी हरव म्हणस तर शर्ट माघारी फिरून माझ्याकडे येते ती लगेचच. तर ही मसरं नाही ती की हे करत. म्हशीला मी रोज दावं लावून आणते, दावं लावून आणलेलं दावं घेऊन गेलं ते राहू देऊन दावं बाद होतं आणि इळभर म्हैस हिंडायची. दावं माघारी घेऊन गेल्या तर म्हशी सोडून. रेडाक हले हे ते ती मसरं का मध्ये ते खायला हाय रानात. हो काय हिरवा गार चारा आहे नुसता. हो काय रस्ते पलीकडे दिसलं का? अशी नुसती थापी लागली. हो काय का करते ते खायला नुसतं येऊ माळाला बसायचं आहे मसरा माग कशाचा नेट आहे, पर घरचं काम खोळामतंय की माझं यांची मसर राखत बसून.
झालं उद्यापासून आता म्हैस हीच चारा ह्यांनाच लावती. राखा तकडं भावाची बी राखा ना आपली बी राखून आणा म्हणते. मसाला बनवलेला पॅकिंग हे करायचं राहिलं या. काय करायचं, कंच कंच हे करायचं. मला होईना म्हणून 100-200 घालवून म्हणलं तिला कांदा चिरायला काल बोलवली तर तिला नेली हाटेला जेवायला. काय बी बघा काय बी करा, उसनंच आहे कोणाचं बी झालं तरी. काय येते ऑर्डर आपल्याला म्हणून आता ऑर्डर येते त्या पटापटा. लय लोड होतंय आणि लोड म्या घेतला का कामाचा मला लय लोड पडतंय आणि लय लोड घेतला का मसाल्याचाही एका दिवसात लय मसाला बनवायला का काय होतंय, आजारी पडते मग इकडून कमवायचं आणि इकडून घालवायचं असं होऊन बसतंय. म्हणलं 100-200 घेना काही येते करू लागायला. आता हे आला दीर तर दुपारपत्र येतो म्हणल्या ताई, मग आलं तर बरं, नाहीतर मग आता इळभर मलाच राखायच्या ती. उद्याच गेलं निम अर्ध काय तर मसाल्याचं नीटनीटकं करून ठेवील म्हणलं होतं. कशाचं काय आली, कशाचं काय होतंय आणि कशाचं काय. सुप्तीला आहे ते कुत्रं तेवढं इथं कोण नाही ह्या माळाला सुप्तीला, नाही तर माळ दिसतंय कुठं तर तुम्हाला का इकडं घर सगळं मोकळं माळ आहे बघा. घर नाही न दार नाही न काय नाही बघा. तिकडे एका ठिकाणी कोकलेट तेवढं चालतंय बघा पड्याला. इकडे ह्या इथं काय या बांधाच्या पलीकडे तर काय हिर काढते ती का काय रानं हे करते ती, रानं उकारते ती कोणा टापर कोकलेट चालू आहे तिकडं. काय चाललंय तुमचं, काय नाही झालं का जेवण बिवण? जेवण केलं नशीब म्या नाही, रोज मी न जेवता जेते बरे, आज मी जेवण करून आलती. आणि जरा आज जरा लेटच झाला मला यायला, रोज 9ला तर येते मी, पण आज जरा उशीर झाला म्हणून आता मला उशीर झाला म्हणून माझ्या ही चांगली गेम केली यांनी. मला काय मस्त राखायची माहित नाही ती का, मस्त राहत आहे ती, मस्त राखली ती, पण जाणीवा नाही त्या ह्यानासनी म्हणून शराव वाटतं बघा, दुसरं काय नाही. किती बी केलं ना आपण तर केलं कोण म्हणत नाही. ती 5-6 महिना मस्त असल्या उन्हाळ्यात आईन उन्हात हे केलं या आणीला काकाला घेऊन हिंडू हिंडू राखले ती मसरण शिरडण मग सगळं केलं तर जाणीवा नाही त्या. शेवटी आपल्याला परकल एकते ती, शेवटी आपली निंदा करते ती, हे करते ती म्हणून वाटतं बघा, दुसरं काय नाही. ह्यालाच नाही गोड बोलायला आणि हिन काय तोंडाला वजं पडत नाही, पण ही गोड बोलायच्या ह्याचीच नाही ती. जरा गोड बोललं काय काय अशी करते ती. म्हणलं बरी गोड बोलून आपल्या कामावर पडती या, आपल्या कामावर कशी पडते ती, त्यांचं बी काम एखादं पुन्हा आपल्याला लावते ती, करावंच लागतं या. कुठलं जर करायला गेलं तर सोपं आहे का, का सुखाच आहे?
माझी म्हैस एकटीच बघा मर हिंडते ह्या रेडकाच्या पाठीमागची. इकडे हिंडते, मसराच्या कळप्यात हिंडत नाही. ही म्हैस इकडे ह्यांची रेडा घेऊन बघा शिळी. हरव या. कुठे गेली एक शेळी? इकडे आहे झाडाच्या झुडपात. हर्र या रे. का कशी वराटते ती. मी हरव ये म्हणलं का वराटते ती शर्ट. शर्ट माहिंदाळे हुशार. ती म्हणते ती का नाही माणसापेक्षा जित्राबाला माया लावली का जित्राबा लई हे असते ती, लगे आपलीशी होऊन जाते ती. वाला मारू मारू तिला झाडपालाच खायचा या, गवात खायचा. कुसळ झाले तेव्हा आता ही कुसळ आता जरा पाऊस येत आला बिला तर बरं हिरवं राहतं ना, तर ही वाळली हो का ही कुसळ सगळी अंगाला समजा कापडाला चिटकते ती. चालताना सुद्धा समजी साडी गच भरती या कुसळानं. का तिकडं खाली आहे बघा वस्ती दिसली का त्या टेकडात? एकाच भाऊचं घर आहे बहुतेक ते. हा एकाच भाऊचंच घर दिसते बघा ते. एकाच भाऊचं घर आहे ते आमच्या तिथं. ते एकाच भाऊचं घर का इकडे आहे, माळाच्या इकडे आहे ह्या वस्तीवर. इकडे ही सगळे घर आहे ते. बायडा काकूचं घर ह्या इकडं आहे बघा, लांब आहे, लांब आहे त्या टेकडाच्या खाली आहे तिकडे, दिसत नाही डबऱ्यात असल्यामुळे. रोज येते मी ह्याच कोपऱ्यात एवढी हिंडवती तर होते तर 1-2 तास. पुन्हा पाणी प्यायचा टाइम होतोय म्हशीचा, मग पाणी पाजते आणि तशीच खालनं खालनं नेते, मग घरला नेऊन बांधते. पुन्हा तिसरा पारा सोडलं तर ह्याने सोडते तर नाही तर मग पुन्हा तिथंच कुठंतरी तळ्याकडे नेऊन बांधतो लांबडी म्हैस. आणि शरडाला काहीतरी सुबाबळी ही आता दगड उचलाय गेल्या त्या रानापाशी तर सुबाबळी आहे त्याला. शिवऱ्या शिवऱ्या कोण म्हणतं, सुबाबळच म्हणते ते आमच्याकडे त्याला सुबाबळी. मग कवळावर आणून टाकल्या मग शरडाचं भागतं. म्हैस आणि शरड माझी निवांत हिंडते ती, काय ना नुसती आणून सोडायची आणि ह्या रस्त्याला बसायचं बघा. अशी हिंडून हिंडून चक्रून माझ्या भोवतालाच येते ती. त्यांना हाणाय सुद्धा लागत नाही पुण्यांदा. कुणीकडे गेली म्हैस? म्हैस खाली डबऱ्यात गेली का दिसना झाली कुठं म्हणलं. हे काही कुत्री आहे इकडं. हाड उठ उठ. दिसली का? दोन दोन कुत्री आहे संग येते ती जनावरात ही. आणि कडच्या ह्या मा कुत्र्यासनी सवय आहे मसरातच यायची. शेरड एवढी होती पण शेरडात सेपरेट सेपरेट जायची शेरड मसरा घेऊन, तर तेव्हा शेरडात येत नव्हती पण मसरातच यायची. मसराला का लांडगं खातंय का खुनांटाव? लांडग्याचा एक लय सुळसुळाट आहे इकडं. ध्यान राखावं लागतंय, मोहर डोळ्यात तेल घालून शरीराला ध्यान राखावं लागतंय. तिकडं खालतं खालतं गेलं का तिथं जरा ऊस आहे, त्या ऊसापाशी भ्या आहे, मग भ्या वाटतं मला. ऊसात ना आलं बिलं कुठनं चपून म्हणजे काय करायचं. मग मी शरीराच्या भोवतानी हिंडत असते.
तिसरा परा सोडली तर तिकडच्या खालच्या बाजूने येतो तळ्याकडून. सकाळ सकाळ जरा लांब इकडं पटांगणात फ्रेश वातावरणात बरं आहे. तर चला, आज हाय माझ्याकडे ही ड्युटी लागली या. आता आली आली मसराकडे, नाही तर येळभर माझ्याकडे पुन्हा 5 वाजता जायची घेऊन. बांधू लागाय तर येतील का नाही ते, नाही तर करायचं नवऱ्याला फोन लावून द्या इथं आडवं मसराला.